तुला शिकवीन चांगला धडा. पुढील प्रोमोमध्ये आता शाळा बंद होणार आणि मास्तरणीचा माज उतारणार. यामुळे भुवनेश्वरी खूप आनंदात असते. ती म्हणते, ही दुर्गी पण ना, हिला फोन करायला काय झालं, एवढा वेळ लागतोय त्या बिल्डरला शाळा दाखवायला? बसली असन त्यांच्यासमोर मोठ्या मोठ्या डिंगे हानीत, एक काम धड करता येत नाही. इकडे मात्र दुर्गीला काही केल्या शाळेत जाऊ देत नाही, पण दुर्गी मात्र खूप दादागिरी करत असते. आता अक्षरा खुणवते आणि सगळेजण मागून एकमेकाच्या हातातून टोमॅटो घेत असतात. दुर्गी म्हणते, मी बघते ना मला कोण अडवतंय ते, चला हो बिल्डर दादा. ते आता दुर्गीच्या मागे जायला लागतात. आता सगळेच त्यांना पटापट टोमॅटो मारतात आणि घोषणा देतात, भुवनेश्वरी मॅडम हाय हाय, भुवनेश्वरी मॅडम हाय हाय. आता दुर्गीची हालत खूप वाईट होते. ती पदर डोक्यावर घेते, कुठं तोंडाला लावते. तिच्याकडे बघून सगळेच हसतात. दुर्गी म्हणते, हे आंदोलन तुम्हाला लय मागात पडणार आहे. अक्षराला म्हणते, आणि तुला तर लयच मागात पडणार आहे. परत एकदा अक्षरा हात पकडते आणि सगळेच ते बघून दुर्गीचे धाबे दणाणतात आणि अक्षरा स्माईल करते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.